नमस्कार, मी संतोष वाळके. सध्या आपण आहोत विशाल रावले आणि सागर रावले यांच्या हरभरा शेतामध्ये. सगळे शेतकरी रासायनिक खत हरभऱ्यासाठी वापरतात, सोयाबीनसाठी वापरतात, कीटकनाशकं वापरतात, परंतु या दोघांचंही तुमचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही कोणतंही रासायनिक खत वापरत नाही.
रासायनिक नाही.
तर आता सध्या तुमचा हरभरासुद्धा खूप चांगला आहे, त्याच्यामध्ये एक आंतरपीक पण तुम्ही धन्याचं घेतलेलं आहे या ठिकाणी.
धन्यवाद. हो.
आता याला कोणतंही रसायन दिलेलं नाही आहे.
नाही नाही,
यापूर्वी कोणतं पीक घेतलं इथं?
इथे सोयाबीन होतं.
बरं, म्हणजे सोयाबीनला पण खत दिलं नाही.
नाही,
मग तुम्ही बगर रसायनाचं किती क्विंटल तुम्हाला सोयाबीन आलं?
सोयाबीन सर या शेतामध्ये मला वजनाच्या हिशोबाने 11 क्विंटलचा ॲव्हरेज बसलेला आहे. फुले दुर्वा विराळ हा एकरी
एकरी
एकरी एकरी फुले दुर्वा
फुले ध्रुवा व्हेरायटी होती आणि 11 क्विंटल तुम्हाला एकरी उत्पादन आलं.
दुर्वा हा एकरी आलेला.
उत्पन्न
त्याचं अंतर काय ठेवलं होतं?
अंतर आम्ही याच्यावर बेडवर घेतलं, 3.5 फुटाचा बेड होता,
बर
त्याच्यावर 2 तास.
त्याच्यावर 2 तास होते.
बर
एकरी साधारणतः 13 ते 14 किलो बियाणं लागलं होतं.
बर, म्हणजे तुमची बियाण्यामध्ये पण बचत केली तुम्ही,
आणि ते टोकन यंत्राने हे केलं.
बिलकुल.
जे जास्त टाकतात टोकन यंत्रानं लावलं होतं आणि ते झाल्यानंतर तुम्ही आता हरभरा घेतला.
हा, टोकन यंत्राने हरभरा
हो हो.
आता हरभऱ्याला सुद्धा रसायन कोणतंच नाही आहे.
नाही, कुठलंच नाही.
आता हे बगर रसायनाचा जो हरभरा आहे याचं उत्पादन तुम्हाला दरवर्षी काय येत असते ना, आता काय अपेक्षित?
नाही सर, आम्ही आता हे बरेच वर्ष झाले ऑर्गॅनिकच म्हणजे नैसर्गिक यांनी करत आहे आपण, किंवा वेस्ट डिकम्पोजर आधारित करत आहे.
हां, बर
आता मागच्या वर्षीच आम्हाला 10 ते 10.25 क्विंटल पर एकरचा चण्याचा ॲव्हरेज बसलेला आहे.
बर, म्हणजे तुम्ही हरभरा सुद्धा 10 क्विंटलच्या वर घेताय आणि आता सुद्धा खूप चांगल्या प्रकारे तुमचा हरभरा आहे.
हो हो,
आता हे रसायन देत नाही म्हणजे नेमकं काय, फक्त डिकम्पोजर वापरता.
फक्त डिकम्पोजर आणि त्याच्यापासून बनवलेल्या त्याच्या निविष्ठा.
आणि तिच्या निविष्ट
बर, वेगवेगळ्या फवारणीसाठी निविष्ठा पण बनवतात.
हो
तुमची जमीन पण असं दिसते, सुपीक दिसते, एकदम चांगली, मऊ पण आहे.
हो हो, हे इथे असं जसं हे एकदम भुसभुसपणा जे आहे तो फ्लो.
हां, बरोबर आहे. म्हणजे सोबत तुम्ही रसायन कमी केलं तर तुमच्या जमिनीची सुपीकता पण वाढत आहे, जमीन पण सुपीक बनत आहे.
हो हो
खूपच छान. आणि धन्याचे मध्ये पीक आंतरपीक असल्यामुळे ही एक साईड उत्पन्न तुम्हाला त्या ठिकाणी
हो हो, दोन्ही होऊन राहिलं.
उत्पन्न
एक याची कीड नियंत्रणही होऊन राहिलं आणि एक त्याच्यामध्ये म्हणजे गाडी संगे नळ्याची जत्रा, तर ते एक आम्हाला त्याच्यातून एक म्हणजे वरच्यावर जो
येऊन जात आहे. बर, हा,
वेगळं उत्पन्न
बरोबर
खर्च आहे तो काढण्याची त्याच्यामध्ये ती ताकद
भेटून राहिलं.
बरोबर.
आहे, तर ते होऊन राहिलं.
धने काय तुम्ही असे साधे विकता का त्याची पावडर करून विकता?
नाही, पावडर करून विकत आहे, कारण की आमच्या हळदीचं आम्ही पावडर करून विकतो.
पावडर
आपले म्हणजे जैविक असल्यामुळे पुष्कळ लोकांची डिमांड आहे.
बर बर
आता म्हणजे बाहेरच्या देशामध्ये सुद्धा जायला लागली, म्हणजे छोट्या प्रमाणात
बर,
छोट्या प्रमाणात
पण जायला लागली, 10-10 20-20 किलो का होईना, पण ते सुरुवात झालेली आहे.
म्हणजे जे इकडले लोक बाहेर देशात राहतात ते इथून घेऊन जातात.
इकडले जे समजा सपोज जसं तुम्ही नेलं, तुम्हाला ती पसंत आली, तर ते त्यांचे जे काही नातेवाईक आहे ते त्यांच्यासाठी तिथे पाठवून राहिले, किंवा ते आले तर ते तिथून नेऊन राहिले, असं सुरू झालेलं आहे हळूहळू.
हां, बर बर बर, म्हणजे तुम्ही जे हळद घेता ते सुद्धा डायरेक्ट न विकता त्याची पावडर करून विकता.
हो हो, म्हणजे त्याचा जो सेंट आहे, कलर आहे, टेस्ट आहे, ती एकदमच म्हणजे फरक जाणवत आहे ते.
बरोबर
त्याच्यामुळे जो एकदा नेतो तो नक्की. आणि रेट आम्ही एकदम रिजनेबल ठेवले, जे मार्केट रेट आहेत त्याच रेटमध्ये आपण देऊन राहिलो, किंवा आपलंही त्याच्यासोबत म्हणजे आपल्याला 2 पैसे भेटतील आणि खाणाऱ्याला सुद्धा एक म्हणजे चांगली टेस्ट किंवा चांगली क्वालिटी आपण देऊ शकतो, त्या हिशोबाने आम्ही ते ठेवलेलं आहे.
बरोबर.
हे आजूबाजूचे शेतकऱ्यांसाठी तुमचा काय संदेश राहील की जे खूप खर्चाची शेती करतात, परवडत नाही म्हणतात, तर तुमचा काय सल्ला राहील?
नाही, माझा तर सर्व शेतकऱ्यांना म्हणजे हात जोडून विनंती आहे की बाबा तुम्ही ऑर्गॅनिक, जैविक, नैसर्गिक या शेतीकडे यायला पाहिजे. कारण की दिवसेंदिवस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा खर्च खूप होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात येऊन राहिलेला आहे.
बरोबर
त्याच्यामुळे हा जर आपण हा खर्च कमी केला तर आपलं उत्पन्न वाढेल.
बरोबर.
आणि जमीन जी आहे, ठीक आहे, माझी तर गावालगट आहे तर मला समजा काही दिवसात त्याचं हे होणार आहे, पण जे काही जे दूरवर आहे ज्यांच्याकडे म्हणजे वर्षानुवर्ष कुठल्या त्या जमिनीचा दुसरा काही उपयोग होऊ शकत नाही आहे, तर त्या लोकांनी तर आवर्जून, नाही तर उद्याच्या येणाऱ्या पिढीला आपण शेती देऊ पण ती नापीक होणार आहे.
नापीक होणार आहे.
तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी फार भर देणं गरजेचं आहे. कारण की आपण पाहून राहिलो दिवसेंदिवस उत्पन्न आपले घटत चाललेले आहेत आणि खर्च वाढत चाललेला आहे.
माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण जे खर्चामुळे परेशान आहात, रसायनामुळे, रासायनिक खत किंवा कीटकनाशकामुळे आपला खर्च वाढत आहे, तर विशाल भाऊ आणि सागर भाऊ यांचे शेत वाशिमला लागूनच आहे. आपण प्रत्यक्ष डोळ्यानं पाहू शकतो, आपल्याला दिसेल कुठंच रसायन नाही आहे आणि उत्पादन मात्र जे सर्वसामान्य शेतकरी घेतात त्यांच्या एवढं किंवा त्यांच्यापेक्षा जास्त आहे, पण मात्र खर्च खूप कमी आहे.
आहे थोडंसं शिल्लक आहे,
खूप कमी
आणि अशा पद्धतीने जर आपण शेती केली तर नक्कीच आपली फायद्याची शेती तर होणारच, पण पुढच्या पिढीला आपण रसायनमुक्त जमीन,
आणि खर्च कमी होणार.
जमीन देणार
जी सुपीक जमीन आहे ती पण देणार आहोत.
आणि खाणाराला त्याच्या पोटात तेवढं जहर कमी जाणार.
सर, आम्ही तर एवढंही सांगून राहिलो, तुम्ही जमिनीकडे न पाहता फक्त स्वतःचा खिशा जरी पाहिलं तर ऑटोमॅटिकली जमीन तुमची सुधारून जाणार.
बरोबर
आणि माझं एक असं शेतकऱ्यांना तरी मत आहे की बुवा ठीक आहे, मी केमिकलची केली नाही केली असं नाही, मी काही डायरेक्ट जैविकवरती नाही आलेलं, मी पण केमिकलची केली, पण दुसरा खाऊन ज्यावेळेस जो मरेल तो नंतर मरेल, पण आज आपण ज्यावेळेस फवारणी करतो, जे पिकांवरती जे केमिकल पडतात ते आधी आपल्या अंगावर किंवा आपल्या श्वासाद्वारे आपल्याला आधी जाते, खाणारा
बरं.
आपल्याला जास्त
नंतर खाईल. तो सगळ्यात मोठा इम्पॅक्ट तो आपल्या शरीरावर म्हणजे शेतकऱ्याच्या होऊन राहिलेला आहे. तर ते तरी तो टाळायला पाहिजे शेतकऱ्या. ठीक आहे, नाही काही तर अर्ध हे करा अर्ध ते करा, दोन्ही मिळून करा, म्हणजे तो निम्म्या जरी खर्च कमी झाला तरी पुष्कळ आहे.
खर्च कमी झाला.
मी एक विनंती करतोय की कोणाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर वाटेल फोन करावा, हे तुमचा एकदा नंबर सांगा.
हां, 9422959609.
बरं.
तुझं सांग.
9422160909.
आपण या दोन्ही शेतकऱ्यांकडे, युवा शेतकऱ्यांकडे हा फोन नंबर जो आहे तर खात्री पण करू शकता आणि एक खात्री आपल्या स्वतःसाठी करायची, विश्वास येण्यासाठी करायची.
बरोबर.
जर हा विश्वास आला, हे खरोखर बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे होतच नाही आणि म्हणून त्यांना चांगलं वाटलं तरी ते करत नाही.
नाही, आम्हालाही तेच वाटलं, पण एक येऊन पहा, एक
नाही नाही, तुम्ही येऊन पाहू शकता, इथे वाशिम जवळच आहे त्याच्यामुळे.
हां,
छोट्या क्षेत्रावर सुरू करा आणि म्हणजे तुमचा तुम्हाला लक्षात येईल की नाही होऊ शकते.
बरोबर
आणि खूप काही असं त्याच्यामध्ये नाही आहे, आपल्या निसर्गाने आपल्याला सगळंच दिलेलं आहे, त्यामुळे ते आपल्याला ठीक आहे या आत्ता या सीझनला नाही पुढच्या सीझनला होऊन जाईल, पण होते नक्की, काही विषय नाही.
बरोबर. खूपच छान.
धन्यवाद सर.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.